शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षेबाबत आवश्यक त्या उपाययोजना करण्यासह महिन्याभरात शालेय परिवहन समिती स्थापन करण्याची सूचना SANGLI पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी जिल्हा परिषद शिक्षण अधिकाऱ्यांना केली आहे. SANGLI जिल्हा स्कूल सुरक्षितता समितीची बैठक पोलीस मुख्यालयात पार पडली आणि यावेळी घुगे बोलत होते. बैठकीत संदीप घुगे यांनी म्हटलं आहे की विद्यार्थ्यांची स्कूल बसमधून वाहतूक करताना आवश्यक त्या सुविधा आणि सुरक्षिततेची जबाबदारी संबंधित शाळांची राहील. SANGLI जिल्ह्यात अनेक शाळांमध्ये परिवहन समिती नाही. महिन्याभरात ही समिती गठीत करावी. समितीने वेळोवेळी बसेसची तपासणी करावी. CCTV, आग प्रतिबंधक उपकरणे, GPS प्रणालीबाबत दक्षता घ्यावी. विद्यार्थी सुरक्षितपणे शाळेत पोहोचणे आणि परत घरी सोडण्याची जबाबदारी शाळा, रिक्षा, स्कूल वाहन चालकांची राहील. आणि ते म्हणाले की ज्या वाहनातून विद्यार्थिनी शाळेतून येतात त्या वाहनात महिला सुरक्षा रक्षकांची नियुक्ती आवश्यक आहे. विद्यार्थी वाहतूक सेवा पुरवठादारांनी वाहन चालकांचे चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र संबंधित पोलीस ठाण्यातून घ्यावे. चालकांची ब्रेथ ॲनालायझरच्या माध्यमातून पोलीस ठाण्यात तपासणी करावी. शिक्षण अधिकाऱ्यांनी सर्व विद्यार्थ्यांना ओळखपत्र सक्तीचं करावं, तसे निर्देश शाळांना द्यावेत. ST महामंडळाने ज्या मार्गावर जास्त प्रमाणात विद्यार्थी वाहतूक होते त्याची माहिती तात्काळ समितीला उपलब्ध करून द्यावी. त्या मार्गावर सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस पेट्रोलिंग ठेवता येईल. Bureau report, SBN Marathi, Sangli.